श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नवरात्रात देवीची ओटी कशी भरावी? कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी यापैकी एक उपाय नक्की करा. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्याप्रमाणे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेच्या मनोभावे सेवा करून तिच्याबद्दल स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिची सेवा कशाची कमी पडू देत नाहीत. तसेच नवरात्री दुर्गा माता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनीकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात. असे म्हटले जाते की हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्व आशीर्वाद देणे आणि तिच्याबद्दल मातृत्वाचा सन्मान करणे. यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुखासमृद्धीसाठी काही उपाय खालीलप्रमाणे जाणून घेऊया. ओटी भरताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका, तर त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी या प्रकारच्या शुभ रंगाची निवड करू शकतात. लाल, हिरवा, पिवळा रंग हे स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यातील एका रंगाची साडी निवडा आणि एका ताटात ठेवा. त्यासोबतच खण नारळ, एक सुपारी, तसेच हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर देखील ठेवावी. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावे. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल इत्यादी वस्तूंची देवीची ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुख समृद्धीचा आशीर्वाद मागा आणि तिची ओटी भरायला घ्या. ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजे ओटी देवीची चरणी अर्पण करा आणि त्याच्यावर तांदूळ वाहा आणि देवीला प्रार्थना करा. नवरात्रीत करत प्रभावी उपाय आशीर्वादासाठी नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते.
नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगेसोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येत नाही. घरातील वातावरण शुद्ध होते. सुखी वैवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती परत आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. लग्नातील अडथळ्यासाठी एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्री अष्टमी तिथीला हळकुंड आणि 4 लवंगा आणि दुर्गा मातेच्या मंदिरात दान करा आणि तुमची इच्छा सांगा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतात. नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर वारंवार अडथळे येत असतील तर नवमीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंगाची 7 वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतील. नवरात्रीमध्ये राहू केतूचे अशुभ प्रभाव सुद्धा आराम मिळण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूच्या अशुभ प्रभाव कुंडलीत दूर होईल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा आणि देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडा आणि तो नारळ प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व्याधी दूर. वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा हा उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. यानंतर पुढील मंत्राचा 108 वेळा जप करा.
शांतिकर्माने सर्वत्र दूरस्पर्शने गृहपितासु चोग्रासु महात्म्ये श्री यमुनम. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करा. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कपड्यात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्यावे व नवरात्रीनंतर बेडरूममध्ये ठेवावे. कन्यापूजेसाठी मुलींना बोलवताना लक्षात ठेवा की मुलींनी वय फक्त 8 ते 10 वर्ष दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ 9 असावी. कन्यापूजेच्या दिवशी मुलींना बोलवावे जात नाही. कन्यापूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असे शास्त्रात उल्लेख आहे. कन्यापूजेच्या वेळी बटुकही बोलवले पाहिजे. म्हणजे एक मुलगा बटुक रूपात मुलीसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवे. मुलींची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्यापूजन सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे. अष्टमी आणि नवमी या 2 दिवसात जास्त वेळा झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसाल तर लवकर स्नान करून पूजा करावी. अष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीला सौभाग्य वस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती स्त्रीला द्याव्यात. असे मानले जाते की नवरात्रीच्या अष्टमी तिथीला जो कोणी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरात सुख समृद्धी येते आणि त्याला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेटवस्तू देत असेल तर त्या महिलेने 16 शृंगार केल्यानंतर देवीला भेट म्हणून द्याव्यात. महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नये. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला आजचा हा